पुरुषाच्या लेखणीतून समस्त सत्यवानांसाठी सादर करतोय कविता सावित्री. तू फिरत आहेस युगानुयुग शतकानुशतक, प्रेम नावाचा धागा घेऊन पती नावाच्या वडाभोवती, गोल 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 आणि गोल. मुलगी, पत्नी, आई, आजी, तुझ्या धाग्यातील ही विविध रंगी फुलं. मुलगी, पत्नी, आई, आजी, तुझ्या धाग्यातील ही विविध रंगी फुलं मला मोहून टाकतात, संघर्षाचं परिमाण दाखवतात. तुझी प्रत्येक भूमिका वेगळी आणि सक्षम, वडाच्या पारंब्यासारखी पाण्याचा माग घेत खोल जाणारी, अगदी खोल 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 आणि खोल. तुझं असणं, तुझं असणं, तुझं हसणं, तुझं रुसणं, तुझं फुलणं, तुझं असणं, तुझं हसणं, तुझं रुसणं, तुझं फुलणं, घराला घरपण देणारं आणि माझ्या जीवनाच्या भट्टीला सरपण देणारं, कष्टणार, झिजणार, झगडणार, रात्रंदिवस फिरणार, गोल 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 आणि गोल. सुगंधाशिवाय फुल नाही, पानाशिवाय झाड. सुगंधाशिवाय फुल नाही, पानाशिवाय झाड, जलाशिवाय नदी आणि तुझ्याशिवाय मी अपूर्णच. तुझ्या सुखद छायेखाली नांदते अवघे विश्व. अग तुझ्या सुख सुखद छायेखाली नांदते अवघे विश्व, तुझ्याच श्वासाच्या पारंब्या बनून हे मोहरते अवघे विश्व. तुझ्याच श्वासाच्या पारंब्या बनून मोहरते अवघे विश्व. सारं कर्तृत्व तुझं, पण श्रेय मात्र मला. सारं कर्तृत्व तुझं, पण श्रेय मात्र मला. मलाच हवाय तुझ्या प्रेमाचा धागा, पण फेरे मात्र तुला. मलाच हवाय तुझ्या प्रेमाचा धागा, पण फेरे मात्र तुला. खरं सांगू, खरं सांगू, तूच वटवृक्ष खरा. खरं सांगू, तूच वटवृक्ष खरा, साऱ्यांना सामावून घेणारा, जीवनाची दिशा आणि जगण्याचा श्वास देणारा, नव्याची उत्पत्ती आणि शाश्वत संपत्ती देणारा, आणि सार काही देऊनही फळाची अभिलाषा न धरणारा तूच वटवृक्ष खरा. तू नव्हे, तू नव्हे मीच तुझ्या भोवती फिरावं. तू नव्हे अगं मीच तुझ्या भोवती फिरावं, तुझ्या सोबतीच दान जन्मोन जन्मी मागावं. तू नव्हे अगं मीच तुझ्या भोवती फिरावं, तुझ्या सोबतीच दान जन्मोन जन्मी मागावं. अपूर्णानं पूर्णत्वाला भजावं आणि सत्यवानानं सावित्रीला पूजावं, सत्यवानानं सावित्रीला पूजावं. धन्यवाद.